नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण सोलापूर येथील श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आकर्षक ठरणारा एक 4 पायाचा कोंबडा आणि या कोंबड्याचे मालक हे पवार कुटुंबीय आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
कसं कळलं कोंबडा 4 पाय आहेत आणि कधीपासून कोंबडा सोबत आहे?
कोंबडा 6 महिन्याचा झाला बघा.
बर.
मी लहान पक्षी आणले होते.
हा.
ज्या दिवशी आणले त्या दिवशी मला नाही पडलं, पण 4-5 दिवसांनी मला समजलं तेव्हा आपल्या कोंबड्याला 4 पाय आहेत.
बर. हा.
त्यामुळे त्याचं संगोपन मी वेगळ्या पद्धतीने केलं की बाकीच्या पक्षामध्ये त्याला टाकला नाही, त्याला वेगळा ठेवला आणि तसं लहानाचा मोठा केला.
बर. बर.
आजच्या तारखेला 6 महिने पूर्ण झाले त्याला.
बर. बर.
हा. त्याचं वजन 2 किलो 800 ग्रॅम आहे
बर.
आणि हा सर्व क्रिया करतो.
बर. म्हणजे हा जे ते नवीन दुसरे निघालेले 4 पाय आहेत, पाठीमागून मंडळी हे 4 पाय दिसतात.
जे जनरली
या पायाचा वापर होतो का म्हणजे याला काय?
नाही, त्या पायाचा वापर नाही होत, ते पाय पाय छोटे आहेत.
बर. पण आता समजा ह्याला पाय हात लावला, ह्याला कळतंय ना हात लावला वगैरे ते,
हा, काय करायचं, हात तुम्ही हात लावा काय करा, त्याला कळतं ते 100%. त्याला जाणीव होते, त्याच्यामध्ये जीव आहे, जीव आहे त्याच्यामध्ये, जीव आहे.
आणि पायाची जाणीव जीव आहे तो वापरत नाही.
हा, फक्त वापरत नाही.
बर. आता ह्याची काय मागणी वगैरे बाहेर होत आहे का?
झालं, एका कंपनीने त्याला मागितलेला 9,000 रुपयाला मागितलेलं, पण आम्ही दिला नाही, आम्ही घरचा मेंबर म्हणून त्याला ठेवलं.
बर. बर. हा, तुमचा जीव बसला कोंबड्यावर. आणि आदिराज, अरे लागा तू खास माणूस आहे इथला, काय ना तुझं?
आता माझ्यापासून आले.
बर. मावशी, कसं आहे कोंबडा काय?
हा आमचा व्यवसाय आहे गावरान कोंबड्यांचा. आणि छोटी पिल्लं आम्ही तयार करत होतो आमच्या घरी.
बर.
त्यामध्ये हे आम्हाला एक अशी जात सापडली की त्याचे 4 पाय.
बर.
आम्हाला कळाल्यानंतर आम्हाला जगावेगळं काहीतरी आहे आपल्याकडे जवळ, म्हणून आम्ही आमच्यासाठी म्हणजे स्वतःसाठी घरी ती सांभाळ करायला सुरुवात केली.
हा. हा. हम्म.
आणि आता प्रदर्शन सोलापूरला आम्हाला कळालं की विज्ञान प्रदर्शन किंवा इथे कृषी प्रदर्शन चालू आहे.
चालू आहे, चालू आहे. हा.
त्यामुळे मग आम्ही इथल्यांना विचारलं फोन करून, फोनद्वारे विचारलं अधिकाऱ्यांना येऊ का आम्ही, तर ती म्हणाली या तुम्ही दाखवा.
हा.
मग अगोदर असे प्रोसिजर वगैरे नोंद वगैरे करावी लागते, म्हणून त्यांनी फोनवर आम्ही केली आणि नंतर आलो की आम्हाला हा पब्लिक मध्ये याला आणायचंय की जगावेगळं काहीतरी वेगळं असलं.
हम्म. हम्म. बर. हा वेळ आहे म्हणजे शक्यतो आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशी केस घडली नाही किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 पायाचा कोंबडा कुठेच नाही, ते तुमच्याकडे योगायोगाने आला.
हा, आमच्याकडे आलाय पाहिजे आम्हाला. हा हा.
पण याचं कसं असतंय खाद्य वगैरेचा आहार वगैरे काय आहे?
आहार म्हणजे आम्ही बारामती कंपनीचं खाद्य वापरतो. फिनिशर स्टार्टर वगैरे जी ती कंपनी वापरते ना खाद्य, एक रेटचं खाद्य ते आम्ही ह्यांच्यासाठी वापरतो.
बर. हा.
किंवा गहू, ज्वारी, बाजरी असं काही घरचं भेटेल ते पण घालतो. असं काही नाही की एकच खाद्य वापरतो, वेगवेगळे खाद्य आम्ही वापरतो त्याला.
बर. हा. आता इतर कोंबड्यांना हा कोंबडा काय फरक म्हणजे खाद्यामध्ये किंवा ह्याच्या चालण्या फिरण्यामध्ये दिसण्यामध्ये?
चालण्या फिरण्यामध्ये हा स्ट्रॉंग एवढा कोंबडा आहे की, आणि म्हणजे कोंबड्यांसाठी अंड्यासाठी जो नर सोडलेला जातो ना त्याच्यामध्ये हे आम्ही जास्त करून सोडतो.
बर. बर.
हा,
आता काय पुढे काय पिल्ल वगैरे म्हणजे?
चाललंय तसं, पण बघू प्रयत्न करूया.
बर. होय.
हा,
काय विशेष काय सांगणार कोंबड्याबद्दल शेवटी?
विशेष म्हणजे आमचा व्यवसाय कोंबड्यांचा असल्यामुळे भगवंताने आम्हाला काहीतरी वेगळी देण दिली या आणि ती आम्हाला स्वीकारायची बस.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला विशेष काय?
विशेष जगाच्या वेगळं काहीतरी वस्तू आपल्या जवळ आहे.
हा.
त्याला बाहेरून मागणी पण होते साहेब, पण कसं आहे, आता बघता तुम्ही लहान मुलगा आहे, आता राहू शकत नाही.
हा.
जसा हा तसा हा, त्या जसा मुलगा तसा हा कोंबडा.
हा, तसा कोंबडा आहे, हा.
त्या पद्धतीचं आमचं जे काय आहे तुमच्या समोर की ह्याला आम्ही सोडू शकत नाही. ह्याला सोडणं म्हणजे आमचा मुलगा लांब गेला का जीव बसला,
म्हणजे चांगला जीव बसला तुमचा. एक घरातला सदस्य म्हणूनच
मुलगा 2 वर्षाचा आणि कोंबडा 6 महिन्याचा, त्या दोघांची मैत्री खास जमली.
हा.
तर थोड्या वेळापूर्वी याला वाटलं की काहीतरी कोंबडा बाहेर चालला, त्यामुळे रडत होतो.
बर बर
हा, पण तो कोंबडा सोडत नाही मुलगा असं.
आई आता पण हातामध्ये कोंबडा धरून बसलाय.
कंटिन्यू.
कोंबडा घेऊन जाऊ आम्हाला. होय, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.